सोशल मीडिया हा आपल्या रोजच्या जीवनाचा भाग आहे. आजकाल जवळपास प्रत्येक व्यक्ती मोबाईलवर काही ना काही व्हिडिओ पाहताना दिसतो. सोशल मीडिया वापरणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. लोकांचा विरंगुळा करण्यासाठी सोपा मार्ग म्हणजे सोशल मीडिया हे ठरलेलं आहे. सध्या सोशल मीडियावर अशाच एका आजीबाईंचा व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय. विशेष गोष्ट म्हणजे या आजी ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्स आहे, ज्यांचे स्वतःचे यूट्यूब चॅनेल आहे. आपल्या चॅनेलच्या प्रमोशनसाठी आजीबाईंनी भन्नाट युक्ती शोधून काढली. आपल्या चॅनेलचे प्रमोशन करणाऱ्या आजींचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चर्चेत आला आहे. बदलत्या काळाचा ट्रेंड लक्षात घेऊन अनेक लोक सोशल मीडियासाठी कॉन्टेंट तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी काही ना काही वेगळा कंटेंट घेऊन येत आहेत. सध्या व्हिडिओ कंटेंटला लोकांची भरपूर प्रसिद्धी आणि पसंती मिळते. यूट्यूब, टिकटॉक, Facebook आणि इंस्टाग्रामसारखे सोशल मीडिया माध्यमांचा वापर करून अनेकजण काही ना काही प्रकारचा व्हिडिओ तयार करताना दिसतात. हे सहज उपलब्ध होणारं आणि कोणालाही सहज वापरता येईल असं पर्याय असल्याने कोणीही त्याचा वापर करताना दिसतो आहे. व्हिडिओ तयार करण्यासाठी कोणतेही निकष किंवा पात्रताही लागत नाही. ज्याच्या हातात मोबाईल आहे तो काहीतरी शूट करतो आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करतो. यापैकी काही व्हिडिओ लोकांना आवडतात म्हणून चर्चेत येतात, काही लोकांना आवडत नाही म्हणून त्यावर टीका केली जाते आणि म्हणूनही त्याही चर्चेत येतात. दोन्ही स्थितीमध्ये व्हिडिओला प्रतिसाद मिळतो आणि व्हिडिओ व्हायरल होतो. सुरुवातीला यामध्ये काही उत्साही लोक नवनवीन व्हिडिओ पोस्ट करून मनोरंजन करण्याचा प्रयत्न करताना दिसते, पण आता जवळपास सर्वच वयोगटातील व्यक्ती व्हिडिओ तयार करताना दिसत आहे. मग भलेही ते सुशिक्षित असोत किंवा अशिक्षित, लहान असो की मोठा, महिला असो की तरुण, सर्वजण सोशल मीडियावर नवनवीन व्हिडिओ तयार करून पोस्ट करताना दिसतात.